मित्रांनो, बाकी कोणाचाही नाद करा पण एस टी वाल्यांचा नाद करू नका. एवढे भन्नाट आणि सुपर फास्ट आणि खतरनाक गाडी चालवतात. काय भन्नाट गाडी चालवतात, भन्नाट. तुम्ही जर इथं बसला असतात तर या सीटवर मी जिथं बसलोय तुम्ही समोर दाखवतो, हे बघा आता बसले एकदम भन्नाट भन्नाट गाडी चालवतात. सारखं एकदम भन्नाट गाडी चालवतात एकदम, म्हणजे रॉकेट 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 चालू रॉकेट. ॲक्च्युली मित्रांनो एक सांगू, गावावरून मुंबईला येताना जे मनात फिलिंग्स असतात ना त्याला विचित्र असतात. असं वाटतं गावातून जाऊच नाही, पण पर्याय नसतो त्याला. गा आपलं शहराकडे काम असतं, त्यामुळे गावावरून परत शहराकडे जावंच लागतं. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत आहे. होळीची पालखी झाली म्हणजे होम पेटला, बाकीच्या ज्या व्हिडिओ बघितल्यात त्या तुम्हाला आवडल्याच. मला तुमचा रिस्पॉन्स समजला, लाईक केलं, कमेंट केलं, त्यांचे खूप खूप आभार. आता मी चाललो आहे परतीचा प्रवास म्हणजे गुहागर ते मुंबई. आता माझी साडे नाही साडे नाही पावणे बाराची ट्रेन आहे. नेत्रावती का मत्स्यगंधा नावाची ट्रेन आहे. कन्फर्म तिकीट आहे आपली, त्यामुळे काही टेन्शन नाही. परचुरी गाडीने जाणार होतो, परचुरी गाडी परचुरीत गेले, पण घरातले बोलले पुढे जा, पुढे गेलास तर तुला रेल्वे स्टेशनची गाडीसुद्धा भेटू शकते. हातात एक बॅग आहे छोटीशी आणि ही एक बॅग, एवढंच सामान घेऊन चाललो. आई आणि तेजा नाही येत आहे, तर या प्रवासाची मजा घ्या. बघा प्रवास कसा होतो. काल पाल पालखी इथूनच गेली होमावर, म्हणजे आपल्या सानेवर गेली. आता गाडी येते वाटतं. याच रस्त्याने आपली पालखी जाते आणि नंतर याच रस्त्याने किंवा वरच्या वरच्या वाडीने येईल. ॲक्च्युली मित्रांनो एक सांगू, गावावरून मुंबईला येताना जे मनात फिलिंग्स असतात ना त्याला विचित्र असतात. असं वाटतं गावातून जाऊच नाही, पण पर्याय नसतो त्याला. गा आपलं शहराकडे काम असतं, त्यामुळे गावावरून परत शहराकडे जावंच लागतं. खूप मन भरून आलं आहे, पण बोलू नाही शकत. तुम्हाला पण असं मन भरून येत असेल तुम्ही जेव्हा मुंबईला नाही सॉरी गावावरून मुंबईला जाता, एकदम भन्नाट म्हणजे एकदम भन्नाट विचित्र वाटतं, असं वाटतं जाऊच नाही, कारण आपली जन्मभूमी ही कोकण आहे, आपलं गाव. त्यामुळे खूप जाऊ दे, हळवा झालं मी आता. च्या गावातून जाताना राईट हँड साईडला हे आहे सोमनागेश्वर देऊळ. इथे आता परवाच महाशिवरात्रीचा मोठा प्रोग्राम झाला. पण पुढे जाऊन समजेल आपल्याला डमडम भेटते का एस टी भेटते, ते डिपेंड आहे. पण मला वाटलं डमडम भेटली तर चिखलीला उतरून तिकडून परचुरी, आपली परचुरी नाही चिपळूणची गाडी पकडायची, चिपळूण डेपोत जायचं आणि मग तिकडून चिपळूण डेपोतून आपण चिपळूण रेल्वे स्टेशनला जाणार आहोत. पावणे बाराची आपली ट्रेन आहे. दमलो, एवढा वजन आहे ना बॅगेचा, आणि ऊनसुद्धा खूप आहे. आताचे वाजलेत नऊ, तर ऊन खूप जास्तच वाढले, साडेनऊ वाजलेत.
दिसते ना, ही आहे आमच्या गावाची चक्की. सगळे इथे पीठ दळायला येतात. आणि समोर झूम नाही करू शकत आहे दुसऱ्या हाताने, पण समोर जो रस्ता चाललाय तो आला हॉस्पिटलला. म्हणजे इथेच बस आपल्याला डमडम वगैरे मिळतील, आपण तिथे ट्राय करणार आहोत आता. हे बघा, थ्री फोर घातले, टी शर्ट घातले, जो येताना घातलेला तो T shirt, three four shoes, office shoes, आणि त्याच्यावरच चाललोय मुंबईला पुन्हा. मित्रांनो, मी बसलो आता परचुरी गाडीत. परचुरी गाडीवरून मी जाणार आहे चिपळूणला. मास्तर आणि कंडक्टर नाश्ता करायला चालले आपल्या बस स्टॉपला.
तो तिकडं त्याने आवाज दिला गुहागर म्हणून. मी त्याला मुंबई बोललो.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपली ट्रेन आहे पावणे बाराची आणि ड्रायव्हर काका बोलतायत की आपण प्रयत्न करू सव्वा अकरापर्यंत पोहोचायचा. जर त्यांनी आपल्याला चिंचा नाक्यापर्यंत तरी सव्वा अकराला पोहोचवलं तर पावणे अकराची ट्रेन आपल्याला मिळेल. आवाज येत नसेल तुम्हाला, बघा हे काका आहे. काका हे काका गाडी चालवत आहेत, त्यांच्याशीच बोललो मी. ते बोलले टेन्शन घेऊ नको, पण पोचूया. चलो मजा लेते, मजा तो मजा लेना ही है. तर मित्रांनो, काकांनी आपल्याला चिखली फाट्यावर कमी वेळात आणलंय. फास्ट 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 मध्ये कोण भेटले नाही, त्यामुळे चिखली फाट्यावर लवकर आलोय. आता बघूया चिखली फाटा ते अं, चिपळूण म्हणजे चिंचपाडा किती वेळ लागतोय. इथं तर आम्ही दहा मिनिटात आलो चक्क. आणि फाट्यावर तशी काही माणसं नाही आहेत, त्यामुळे काही जास्त लोक चढणार नाही आहेत. आता ही गाडी अं, जाणार रामपूर, पालघर असं करत करत गणेश पिंडीतून चिपळूणला, चिपळूणला जाणार आहे. तर आपण उतरणार आहोत चिंच नाक्याला. काका एकदम भन्नाट गाडी चालवतात एकदम, म्हणजे रॉकेट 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 चालू आहे, रॉकेट.
काका फुल कॉन्फिडन्स मध्ये बोलताय सव्वा अकराच्या आधी जाऊ आणि मला वाटतं नेतील. काय भन्नाट गाडी चालवतात, भन्नाट. तुम्ही जर इथं बसला असतात ना या सीटवर, मी जिथं बसलोय, तुम्ही समोर दाखवतो, हे बघा काका बसले एकदम भन्नाट भन्नाट गाडी चालवतात. समोरचा सीन दाखवतो. रस्ता आता आपला एकदम मजबूत हायवे झाला, हायवे एकदम चम्मा चम्मा welcome बंबा. काका एकदम डेंजर आहे, डेंजर, एकदम डेंजर लेवल, एकदम danger level. Fast and furious काकाला ऍक्च्युली फास्ट अँड फ्युरियस मध्ये घ्यायला पाहिजे होता. फास्ट अँड फ्युरियस सिरीज होती ना, त्यात घ्यायला पाहिजे होतं. एकदम डेंजर गाडी एकदम. रॉकेट, रॉकेटला चालवत आहेत, रॉकेट. मित्रांनो, बाकी कोणाचाही नाद करा पण एस टी वाल्यांचा नाद करू नका. एवढे भन्नाट आणि सुपर फास्ट आणि खतरनाक गाडी चालवतात. मी आता इथं पुढच्या सीटवर बसलोय आणि अनुभवतोय, एवढी क्लास गाडी चालवतात, काय जजमेंट असतो या लोकांचा. सलाम सलाम एस टी वाल्यांना तर सलाम आणि काकांना सुद्धा सलाम. एक नंबर, एक नंबर गाडी चालवतात, एक नंबर. मजा आली, मजा आली. मित्रांनो, आपण बसलोय मार्गतामानला. फेमस वडापाव, स्नेहांकित वडापाव, सगळ्यांनाच माहिती असेल हा वडापाव किती फेमस आहे. स्नेहांकित वडापाव सेंटर, चवीने खा त्याला स्नेहांकित देना. अभी अपना सफर फिर से शुरू. काका फिर से रॉकेट चलाने के लिए तैयार. एक नंबर रॉकेट उनके पास है हथियार, चलाएंगे रॉकेट.
तर मित्रांनो तर मित्रांनो काकांनी गाडी लवकर आणली. विकी द रायडर आपले ड्रायव्हर होते. चला भेटूया पुन्हा. तर आता चिंचनाक्याला उतरतोय, चिंचनाका आलाय. एस टी बघतो आता काय भेटतंय. तर मित्रांनो रेल्वे स्टेशनला चाललोय आता. काकांनी सोडली विकी द रायडर, एकदम खतरनाक गाडी चालवतो, एकदम खतरनाक. आता मला स्टेशनला जायचं, रेल्वे स्टेशनला रिक्षा भेटते का बघतो. रेल्वे स्टेशन तर काकांची रिक्षा भेटली. एकटाच आहे मी अजून, थांबायला लागेल ना? ठीक आहे थांबतो. हम्म रिक्षा भेटले, रिक्षात बसूया, जागा बुक करून घेऊया. बघू कोण कोण येत आहेत. हो या बसा. या माझ्याच ओळखीचे परत भेटलेत, आपल्याच गावातले, तळवली गावातले. हा मी पुढे येऊ?
तुम्ही पुढे या.
अं, एक मिनिट, मी पुढे जातो. ओके, ही पिशवी ठेवता जरा, धरता. बॅग कशी ठेवू? बॅग मागं टाका ना माझी, म्हणजे खाली ठेवा, पायाखाली. मित्रांनो ऍडजस्ट करून देत आहेत.
इकडे त्या साईडला.
अरे बाप रे, पाच जणांना ऍडजस्ट केलंय त्यांनी.
एक, दोन, तीन, चार. तिकडे बस, त्या साईडला.
तिकडे ओके, आता त्या साईडला बोलले, आता त्या साईडला.
हो, त्या साईड.
तर आम्ही बसने निघालेलो साडे दहा दहा वाजता, आता अकरा सव्वा अकरा झालेत. चिपळूणला पोहोचायला आपल्या डेपोला जायला इथून किती वेळ लागेल काका?
डेपोला जायला एक पाच सात मिनिटं लागतील.
एक पाच दहा मिनिटात पोहोचू आणि आपल्याला मग आपली मत्स्यगंधा भेटेल पावणे बाराची. नशीब रिझर्वेशन आपलं कन्फर्म असल्यामुळे काय एवढं टेन्शन नाहीये. डबा शोधावा लागेल. एस फोर फिफ्टी फोर का sixty four six seat number आहे. बघूया आता नक्की मिळतोय का. तर मित्रांनो पाहिजे अशी काही गाडीला गर्दी नाही आहे, गाडी खाली आहे आणि आपल्याला सुद्धा स्लीपर कोचमध्येच twenty five number S twenty five seat मिळाले. गाडी दाखवतो तुम्हाला. ही आहे गाडी नेत्रावती एक्सप्रेस, पूर्ण खाली आहे. चिपळूण स्टेशन आपलं हे आणि नेत्रावती एक्सप्रेस. हा तर मित्रांनो आपल्याला सीट मिळाले, आपली सीट नंबर आहे ट्वेंटी फाय. गाडी लवकर आले, अर्धा तास. आठ आर सी दाखवली होती पण ट्वेंटी फाय नंबर आपला फिक्स झाला. बसले बघा मस्तपैकी. खिडकीची seat lower berth S twenty five seat number मिळाला. आता डायरेक्ट ठाणा चिपळूणला पोहोचलो. रॉकी द रायडर जे गाडी चालवते ना, भन्नाट गाडी चालवते, भन्नाट एक नंबर गाडी चालवते. मजा आली गाडी चालवताना बघून. त्यांचे मी खूप आभार मानतो, त्यांनी टायमात आणलं आम्हाला आणि नंतर रिक्षावाल्यांनी पण आणलं.
एक भारी मित्रांनो, माझ्या मागे एसी आहे, ही बघा अशी खिडकी आहे, हवा एकदम भारी येते आणि स्लीपर असल्यामुळे प्रवास सुद्धा खूप चांगला होतो. चार वाजतील ठाण्याला पोचायला. ड्रायव्हरची मजा घेतोय मस्तपैकी झोपून. तुम्ही सुद्धा घ्या झोपून मजा, झोपून नाही बसून बसून बघितलं तर तरी चालेल व्हिडिओ, पण व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, माणगाव सोडलं, इंदापूर सुद्धा सोडलं. आता पनवेलची वाट बघतोय, याच्यानंतर ठाणा. बघू किती वेळ लागतो. भूक लागले पण कोण काही असे फेरीवाले येत नाही आहेत. केळी आहेत बॅगेत, पण ते खायला कंटाळा आला केळी खायला. रिलॅक्समध्ये झोपलोय. स्लीपर मिळाल्यामुळे फायदा झाला. पहिला आर एस सी दाखवली होती आर, पण नंतर मेसेज आला की कन्फर्म झाले. बरं झालं कन्फर्म झालं. कधी आले दुपारी मत्स्यगंधा ट्रेनवर तर चान्सेस आहेत तुमचे आर एस सीचे कन्फर्म व्हायचे. आर एस सीमध्ये काय झालं असतं, हाफ तिकीट मिळाले असते, हाफ हे, पण आपल्याला फुल सीट मिळाले. स्लीपर एस ट्वेंटी फाय कोचमध्ये मिळालं. तर बघूया आता पुढे कसा प्रवास होतो. पण आता सध्या तरी भूक लागलेली, वाट बघतोय कोणता तरी फेरीवाला येईल आणि काहीतरी खाईल. एक तर चांगलं आहे की विंडो सीट मिळाले, त्यामुळे नजारे बघायला मिळत आहेत बऱ्यापैकी चांगले. तर मित्रांनो, आपण समोसे घेतले, तीसला दोन समोसे बस झाले आपल्याला. दोन समोसे तीसला घेतले. आता हे खातो, मग बघूया पुढचा प्रवास. भूक लागले बोललो आणि समोसेवाला आला, तर समोसे घेतले तीसला दोन. आता खातो मस्तपैकी नाईट चिल. खाल्ल्यावर जरा झोपतो, बाद में बात करते. तर मित्रांनो, फायनली ठाण्याला पोहोचलोय मी. अं, खूप चार तासाचा प्रवास झाला, पण मजा आली. काहीच गर्दी नव्हती, काही नाही, हेक्टिक प्रवास नाही झाला. आता उतरतो आणि घरी जातो. ॲक्च्युली खूप आता मला बाहेर जाऊन बस पकडा, हे पकडायला लागणार रिक्षा. तर रिक्षा जर मिळाली तरच लवकर घरी जाईल.